दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
डोंगरगाव येथे सरकारी कामकाजात हुज्जत घालणाऱ्यांवर देवळा पोलिसात गुन्हा दाखल, तीन जण अटकेत. बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी देवळा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मालेगाव येथील राज्य उत्पादन शुल्क विभागातील सहाय्यक दुय्यम निरीक्षक वंदना कारभारी देवरे वय अठ्ठेचाळीस यांनी देवळा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार डोंगरगाव येथील काही जण हे होंडा कंपनीच्या गाडी क्रमांक एम एच पंधरा एफ टी पन्नास एकसष्ट या चारचाकी वाहनातून दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास अवैध बनावट मद्य निर्मितीचे साहित्य घेऊन जात असल्याने वाहतूक करताना आढळून आले. संबंधित सरकारी कर्मचारी अधिकारी सदर वाहनाची तपासणी करीत असताना डोंगरगाव येथील सुरेश अहिरे, महेश सावंत, कैलास अहिरे यांच्यासह दहा ते बारा अज्ञात लोकांनी त्या ठिकाणी जमून संबंधित अधिकारी वर्गाशी हुज्जत घालून शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला. तसेच संबंधित फिर्यादीला शिवीगाळ व दमदाटी केली. म्हणून संबंधित आरोपी विरोधात दिनांक सव्वीस मार्च रोजी भारतीय दंड विधान कलम तीनशे त्रेपन्न, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे बत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस, मुंबई पोलीस कायदा कलम सदतीस ऑब्लिक एक ऑब्लिक तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यापैकी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव व महिला पोलीस नाईक ज्योती गोसावी हे पुढील तपास करीत आहेत. S nine T V news, Malegaon.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.